बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात डूप्लिकेट चावी बनवण्यासाठी आलेल्या संशयित व्यक्तीस शहर पोलिसांच्या डीबी पथकाने ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. चौकशीत त्याने दुचाक्या चोरल्याची कबुली दिली. रुपेंद्र नरसिंह पठ्ठे, राहणार संत रोहिदास नगर, मलकापूर, हा खामगाव येथील महावीर येथे डुप्लिकेट चावी बनवण्यासाठी आला होता. तेथे असलेल्या डीबी पथकाला त्याच्यावर संशय आला. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर त्याने चार दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून पोलिसांनी त्याच्या ताब्यातून जलंब, नांदुरा, मलकापूर, भुसावळ, मूर्तिजापूर येथून चोरी केलेल्या एकूण दहा दुचाक्या जप्त केल्या. तर त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने रुपेंद्र पठ्ठे याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
उपेंद्र पठ्ठे नावाचा इसम, राहणार मलकापूर, रोहिदास नगर, हा खामगाव शहरात महावीर चौक भागामध्ये चावी बनवण्यासाठी आला होता, मोटरसायकलची चावी. तर आमच्या डी बी पथकाचे ए पी I Modak, त्याच्यानंतर मोठे सागर कन्नर, हे अंग गुरुदेव यांना संशयास्पद स्थितीत त्याच्या हालचाली दिसल्या. त्यांनी त्याला पोलीस स्टेशन आणलं. त्याच्यानंतर त्याला विचारपूस केली. विचारपूस केली असताना त्याच्याजवळ जी मोटरसायकल होती ती पण चोरीची असल्याचा त्यांनी कबुली दिली. त्यानंतर त्याला सखोल आमच्या पोलीस स्टेशनच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केली. अटक केल्यानंतर मान्य न्यायालयाकडून त्याचा पी सी आर घेतला आम्ही. तो आज चार एक दोन हजार पंचवीसपर्यंत आमच्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे. आरोपीकडून एकूण दहा मोटरसायकली Jalamb police station, Bhusawal railway police station, Nandura, Chikhli, Shegaon, Malkapur अशा भागातील गाड्या त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण दहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. अजून काही मोटरसायकली त्याच्याकडून जप्त होण्याची शक्यता आहे. आरोपी हा पहिल्यांदाच मोटरसायकल चोरीमध्ये अटक झालेला आहे, परंतु आरोपी हा सराईत आहे. आरोपीने दहा मोटरसायकली चोरलेल्या आहेत. अजून काही मोटरसायकली त्याच्याकडून जप्त होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री पानसरे साहेब, additional S P Thorat sir, Thackeray Saheb, S D P O Thackeray sir यांच्या का मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी पथकाने केलेली.